यश न्यूज, नमस्कार.
नमस्कार, मी यश न्यूज मधून बोलतो. माननीय दत्ताजीराव देसाई सरकार, राष्ट्रीय स्वयंसेवक अध्यक्ष, तुम्हाला काही यश न्यूजच्या मार्फत मी माझ्या यश चॅनलच्या चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत करीत आहे.
नमस्कार.
नमस्कार. गेल्या काही दिवसापासून चालू असलेल्या एकाच प्रश्नावरती महाराष्ट्र राज्यामध्ये आता एक सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या केली गेली. 22 दिवस झाली, यावर कुठलाही निर्णय राज्य सरकारकडून झालेला नाही. त्यावर तुमचं मत काय?
काय, गेली 22 दिवस आपण हे सगळं ऐकतोय. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातामध्ये आता राज्याचे सूत्र आहेत आणि सुदैवाने गृहमंत्री तेच आहेत. ते स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत. त्यामुळं त्यांच्याकडून अपेक्षा ही आहे की लवकरात लवकर त्यांनी त्यांना निर्णय दिला पाहिजे, पण तसं ते होत नाही. गेली 20-22 दिवस का पिरियड एवढा घालवला त्यांनी हेच मला कळत नाही. जनमानसामध्ये अशी प्रतिमा तयार व्हायला लागली की या महाराष्ट्रामध्ये सेटलमेंट करून हे सगळं करणार आहेत की काय. जे गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, काही फरार आहेत, काही जवळपास आहेत, पण ते मिळत नाहीत. म्हणजे ह्यांना सगळे जामीन मंजूर वगैरे करून मगच हे पुढं उभं करणार आहेत की काय. थोडक्यात काय, तर आज बातमी अशी मिळाली की कराड हे सिलेंडर होत आहेत.
बरोबर.
पण हे सिलेंडर केव्हा होत आहेत? 22 दिवसानंतर. मग 22 दिवस हे होते कुठे? एवढा वेळ कालावधी कशासाठी त्यांनी घालवला?
अगदी बरोबर.
अशा संभ्रमामध्ये आज महाराष्ट्राची जनता आहे. त्यामुळे विरोधी पक्षाचे काय म्हणायचे ते म्हणतील आणि कोणी काय म्हणायचे ते म्हणतील, पण सामान्य जनतेचं हे मत आहे आणि मराठा स्वयंसेवक संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझंसुद्धा हेच मत आहे की एवढा वेळ लागायचं काही कारण नाही. ज्यावेळी रस्त्यामध्ये अशा पद्धतीचं चिंध्या चिंध्या करून एका सरपंचाच्या केल्या जातात, आजचा सरपंच हा उद्याचा नेता असतो. या राज्याचे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब सुद्धा एका गावचे सरपंचच होते. माझे नेते बाबासाहेब कोपेकर साहेब हे सुद्धा गावचे सरपंचच होते.
अगदी बरोबर.
अनेक मंडळी जी महाराष्ट्राच्या नेतृत्वात आली ती गावच्या सरपंचापासून सुरुवात करणारेच होते. त्यामुळं आता जे सरपंचांची हत्या झाली ते सुद्धा ही तिसरी टर्म एक लोकनियुक्त लोकाभिमुख नेता अशा पद्धतीनं जर तिची हत्या होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये नवीन नेतृत्व भावी जे निर्माण होत आहे हे संपवण्याचा प्रयत्न जातीनिशी चाललाय की काय, अशा संभ्रमात आज महाराष्ट्राची जनता आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर या महाराष्ट्रामध्ये हे चालणार असेल तर ही मोगलाई आहे की काय?
आज महाराष्ट्रामध्ये आपण लोकशाही स्वीकारली म्हणतो, पण खऱ्या अर्थानं आपण लोकशाही नव्हे, ही संख्याशाही स्वीकारली आणि आचार विचारच आपण विसरलो, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझं स्वतःचं मत असं आहे की एवढा वेळ लागायला नाही पाहिजे. मी सुद्धा एक कायद्याचा पदवीधर आहे, त्यामुळे कायद्याचा पदवीधर म्हणून ज्यावेळी मी विचार करतो त्यावेळी या राज्याचे गृहमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री हे स्वतः गृह खातं त्यांच्याकडे आहे.
अगदी बरोबर.
हा एवढा विलंब लावतायच का आणि कशासाठी लावताय? आणि हा नाही लावला पाहिजे या मताचा मी आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
जनमताचा कानोसा तसा घेतला असेल तर या देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून, राष्ट्रीय अध्यक्ष मराठा संघटनेचा मी हा नंतरचा भाग, पण या देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून माझं स्वतःचं सुद्धा ठाम मत आहे, एवढा विलंब नाही लागायला पाहिजे.
अगदी बरोबर.
हे जे चाललेलं आहे संभ्रम अवस्थेत आहे आणि लोकांची मनोदेवता आज जाग्यावर नाही.
बरोबर सरकार, बरोबर सरकार, बरोबर सरकार.
राष्ट्रीय नेतृत्व काय करतंय, राज्याचं आणि देशाचं नेतृत्व काय करतंय, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार का, असं लोकशाहीकडे बघण्याचा दृष्टिकोनच आज संशयित झाला आहे. एक बाजूला EVM घोटाळ्यामुळे हे सरकार आलं म्हणून दुसऱ्या बाजूला वनवास चालू आहे आणि त्याच दरम्यानमध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत. आणि आता ह्या घटना घडल्या असताना सुद्धा जर सामान्य एक सरपंचाला न्याय आपण देऊ शकत नाही, एक लोकाभिमुख नेतृत्व मारलं जातंय आणि अशा अवस्थेमध्ये सर्वसामान्य माणसाची अपेक्षा काय करायच्या? आणि ही सगळी मंडळी एका महाराष्ट्रातल्या टॉपमोस्ट नेत्याच्या
बरोबर.
भोवताली ही संशयाची सुरी सगळीकडे फिरते आहे आणि म्हणून आज महाराष्ट्राची जनता संभ्रमात आहे. पण मी माझं वैयक्तिक मत जर विचारलात तर मी एकच सांगेन, एक संघटनेचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांच्याकडून ह्या अपेक्षा नाही आहेत. लवकरात लवकर सरपंचांना जर न्याय त्यांनी नाही दिला तर मराठा संघटनेचा एक राष्ट्रीय नेता म्हणून महाराष्ट्रातच नाही देशामध्ये मी जनआंदोलन उभा करेन आणि सरपंचांना न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. हे या चॅनेलच्या निमित्तानं तुमच्या यश न्यूजच्या माध्यमातून मी महाराष्ट्राला आणि देशातील तमाम जनतेला मी आवाहन करतोय की मी स्वस्थ बसणार नाही. संघटनेचा नेता म्हणून अजिबात मी हे सहन करणार नाही. मला जनआंदोलन उभं करावं लागेल आणि केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
अगदी बरोबर सरकार, अगदी बरोबर. अजूनही तुम्हाला मी 5 ते 6 प्रश्न विचारणार आहे. त्यामधला आता माझा दुसरा प्रश्न आहे, कराड सरेंडर झाले त्यांना मोका लावा म्हणतात, यावर तुमचं मत काय?
कराडांच्या बाबतीतच मी आता ओझरतो बोललो. विस्तृतपणाने ह्या विषयावर जर बोलायचं असेल तर 22 दिवस कराड होते कुठे? ते काय पाकिस्तानात गेले होते का?
अगदी बरोबर. नाही.
सामान्य माणसाचा प्रश्न विचारायला लागले, कराड हे पाकिस्तानात होते का? हे कोणाच्या वरदहस्ताखाली वावरत होते? गेली महिनाभर कराड आहेत कुठे? 22 दिवस झाले तरीही या घटनेला आता ते म्हणतायत मला फासावर चढवा, मी गुन्हेगार असेल तर. हे 22 दिवसानंतर त्यांना उपरती कुठून झाली? ते आताच कसं म्हणतायत? संशयाची सुई भोवताली फिरल्यानंतर 22 दिवसांना सेटल करून सगळ्या गोष्टी आज ते सिलेंडर होत आहेत. हे 22 दिवसापूर्वी 22 तासाच्या आत, 6 तासाच्या आत, 2 तासाच्या आत, 4 तासाच्या आत, एका तासात ते हजर व्हायला पाहिजे होते, ते का झाले नाहीत?
अगदी बरोबर. हाच महाराष्ट्राला पडलेला प्रश्न तुम्ही आज तुमच्या तोंडातून महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, याबद्दल आमच्या चॅनलकडून किंवा माझ्याकडून तुम्हाला भरपूर काही शुभेच्छा आणि धन्यवाद. पण अजून एक माझा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, आरोपी मोकाट आहेत त्या संदर्भात काय परत सांगाल तुम्ही?
आरोपी मोकाट आहेत म्हणण्यापेक्षा आरोपींना मोकाट सोडलाय अशा संभ्रमात आज महाराष्ट्राची जनता आहे. आरोपी मोकाट नाहीत, आरोप्यांना मोकाट सोडलं जातंय आणि हे सगळे मॅनेज करून पूर्णपणे ॲडजस्टमेंट म्हणजे अटकपूर्व जामिनाची म्हणतात ना व्यवस्था लावून मग त्यांनी हजर व्हायचं, तोपर्यंत त्यांनी मोकाट फिरायचं. म्हणजे कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आहे की नाही, देशामध्ये आहे की नाही? या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आहेत आणि राज्याचं गृहमंत्रीपद विद्यमान मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे. आज राज्याची आणि देशाची सत्ता BJPची आहे.